शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई, नमो शेतकरी योजना व PM किसान योजनेसंदर्भातील अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. प्रस्ताव पाठवा, तात्काळ शेतकऱ्यांना मदत देऊ, अमित शहा यांची ग्वाही. राज्यातील शेतकऱ्यांच्या नुकसानीबद्दल आता केंद्र सरकार गंभीर असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती तातडीने आता भरपाई जमा होणार असल्याची अमित शहा यांची माहिती. काटा मारणाऱ्या साखर कारखानदारांवरती कठोर कारवाई करणार, मुख्यमंत्र्यांचा इशारा. राज्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या वजनामध्ये काटा मारणाऱ्या कारखान्यांविरोधामध्ये आता कठोर कारवाई करण्यामध्ये येणार असल्याची माहिती. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, अखेरकार शेतकऱ्यांना दिलासा. सरकारच्या माध्यमातून 2215 कोटी रुपयांचा निधी हा वितरित करण्यामध्ये येत असून थेट शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती ही रक्कम आता जमा होत आहे. ऑगस्टपर्यंत ज्या ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम आता जमा करण्यामध्ये येत असून अजून या ठिकाणी सप्टेंबर महिन्याचे देखील नुकसान भरपाई लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून मोठा दिलासा. राज्यामध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता. राज्यामध्ये पुढील काही दिवस पावसाचा जोर कमीच राहणार आहे. मात्र तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता वर्तवण्यामध्ये येत असल्याची माहिती पाहायला मिळत आहे. सध्या जर विचार केला तर राज्यामध्ये पावसामुळे शेती पिकांचे देखील मोठे नुकसान झाले असून सध्या शेतकऱ्यांमध्ये या ठिकाणी चिंतेचे वातावरण पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर सध्या जर विचार केला तर आता राज्यामध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. आधार कार्डसाठी नागरिकांच्या खिशाला अतिरिक्त भुर्दंड. अपडेट करण्याच्या शुल्कामध्ये तब्बल 50% वाढ करण्यामध्ये आली असून 1 ऑक्टोबरपासून सुधारित दर आता लागू करण्यामध्ये आले आहेत. अतिवृष्टी व पूरग्रस्त शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 70,000 रुपयांची मदत द्या, भाकप व किसान सभेचा राज्यभर रास्ता रोको पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून शेतकऱ्यांना तातडीने मदत करण्यामध्ये यावी अशी मागणी. एकाच वेळी 4 बिबटे, शहरी व ग्रामीण भागातील नागरिक भीतीपोटी 7च्या आत घरामध्ये. नाशिक रोड या ठिकाणी चित्र, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. लाडक्या बहिणींना OTP येईना, 1500 रुपये मिळणार, सर्व्हर ठप्प, KYC करणार कसे, थकीत हप्ते एकत्र मिळणार का, लाडक्या बहिणींचा प्रश्न. ढगाळ वातावरणामुळे धाकधूक, कापूस वेचणीसाठी मजूर देखील मिळेना, हवा तो दर देऊन कापूस वेचणीचे काम सुरू, मजुरांना प्रति किलो 8 ते 10 रुपयांचा भाव. शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळणार, उद्योजकांचे वीज बिल वाढणार, कुसुम घटक व योजनेच्या लाभार्थी शेतकरी बांधवांना दिलासा.
कापूस खरेदी केंद्र दिवाळीपर्यंत सुरू होणार. सीसीआयच्या ऑनलाईन नोंदणीला सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांना नोंदणी करण्याचे आवाहन. कांद्याच्या पिकावरती रोगाचा प्रादुर्भाव, मका सोयाबीनला फुटले कोंब. सततच्या पावसामुळे खरीप हंगामातील शेतकऱ्यांचे झाले मोठे नुकसान. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी उशीर करणार नाही, केंद्रीय मंत्री अमित शाह यांनी दिली माहिती. शेतकऱ्यांना लवकरच मिळणार दिलासा. सरकार देखील शेतकऱ्यांच्या पाठीशी असून शेतकऱ्यांना कसलीच काळजी करण्याची गरज नाही, अमित शाह यांची माहिती. 4 दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती भरपाई जमा होणार, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. यामध्ये आता लातूर, जालना त्याचबरोबर नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती भरपाई जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर अजून कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती रक्कम जमा होत आहे, सविस्तर जिल्ह्यांची यादी आपण पुढे बघणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सध्या जर विचार केला तर अखेरकार आता शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून मोठा दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून शेतकऱ्यांना देखील मदतीची अत्यंत गरज आहे. त्यानुसार अखेरकार शेतकऱ्यांना आता सरकारच्या माध्यमातून मोठा दिलासा मिळणार. दिवाळी येऊन ठेपली तरीही ई पीक पाहणी झालीच नाही, शेतकऱ्यांना मदत कशी मिळणार? शेतकरी मित्रांनो, ई पीक पाहणी करणे अत्यंत आवश्यक आहे. नुकसान भरपाईच्या लाभासाठी सरकारने ई पीक पाहणी करणे अनिवार्य केले असून जर अद्याप देखील तुम्ही ई पीक पाहणी केली नसेल तर तात्काळ ई पीक पाहणी करून घ्या. सरकारच्या माध्यमातून ई पीक पाहणी करण्यासाठी मुदतवाढ देण्यामध्ये आली असून 31 ऑक्टोबरपर्यंत शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करता येणार आहे. पडत्या भावामुळे सोयाबीन उत्पादकांची निराशा. राज्यामध्ये पावसामुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. सोयाबीनचे देखील आतोनात नुकसान झाले आहे आणि दुसरीकडे आता या ठिकाणी सोयाबीनला कमी दर मिळत असल्यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांमध्ये सध्या चिंतेचे वातावरण पाहायला मिळत आहे. सोयाबीनला चांगला दर कधी मिळणार, सोयाबीनचे दर वाढतील का, असे देखील प्रश्न आता शेतकऱ्यांमधून वारंवार उपस्थित करण्यामध्ये येत असून सध्या शेतकऱ्यांना दरवाढीची प्रतीक्षा. विदर्भ मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता, शक्ती चक्रीवादळाची तीव्रता आणखी कमी होण्याचा अंदाज पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता विदर्भ मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता सध्या वर्तवण्यामध्ये येत असून शक्ती चक्रीवादळाची तीव्रता आणखी कमी होण्याचा देखील सध्या अंदाज वर्तवण्यामध्ये येत असल्याची माहिती आहे. राज ठाकरे शाहरुख खानकडून पैसे घ्या, शेतकऱ्यांच्या मदतीसाठी मनोज जरांगेंनी लिस्टच दिली, केली मोठी मागणी. राज्यातील श्रीमंत व्यक्तींकडून आता शेतकऱ्यांना मदत करण्यामध्ये यावी अशी जरांगेंची मागणी. दिवाळीपूर्वी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी प्रयत्न, पालकमंत्र्यांचे आश्वासन, शेतकऱ्यांनी व्यक्त केला मंत्र्यांसमोर आपल्या व्यथा. सध्या जर पाहायला गेलं तर नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी असून दिवाळीपूर्वी आता नंदुरबार जिल्ह्यातील सर्वच शेतकऱ्यांच्या खात्यावरती मदत या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे.
शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी 2215 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यामध्ये आला असून हा निधी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येत आहे. हा निधी वितरित करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून जार निर्गमित करण्यामध्ये आलेला होता आणि त्यानुसार शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती आता रक्कम या ठिकाणी डेबिटच्या माध्यमातून जमा होत असल्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, ऑगस्ट महिन्यापर्यंत ज्या ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते तर अशा शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती आता रक्कम जमा केली जात आहे आणि सप्टेंबर महिन्याची देखील नुकसान भरपाई आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार असल्याची माहिती सरकारच्या माध्यमातून देण्यामध्ये आली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. त्याचबरोबर आता काही जिल्ह्यांची यादी जाहीर झाली असून यामध्ये या ठिकाणी लातूर असेल, बीड, जालना, परभणी, धाराशिव, हिंगोली, त्याचबरोबर नांदेड या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती सरकारच्या माध्यमातून रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली असल्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी आपण पुढे बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. वन्य प्राण्यांमुळे शेतीचे 40,000 कोटींचे नुकसान. राज्यामध्ये मानव वन्यजीव संघर्षामुळे दरवर्षी शेतीचे 10,000 ते 40,000 कोटींचे नुकसान होत असून यामुळे 62% त्रस्त शेतकऱ्यांनी शेतीचे क्षेत्र कमी केले आहे, तर 54% शेतकऱ्यांनी एक पीक घेणे बंद केले असल्याची माहिती. राज्य सरकारने तातडीने प्रस्ताव पाठवून नुकसान भरपाई मिळवावी, शरद पवार यांचे प्रतिपादन. राज्यामध्ये 70 लाख एकरवरील पिकांचे मोठे नुकसान झाले असून शेतकऱ्यांना तातडीने मदत करण्यामध्ये यावी अशी मागणी. नवे सोयाबीन विक्रीला दर 3600 रुपये प्रति क्विंटल. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील काही बाजार समित्यांमध्ये सोयाबीनची आवक होऊ लागली असून 3600 रुपयांचा दर. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आता सरकारच्या माध्यमातून राज्यातील अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यामध्ये येत आहे. त्याचबरोबर अजून काही जिल्ह्यांची यादी जाहीर झाली असून यामध्ये आता जळगाव, धुळे, नाशिक, बुलढाणा, वाशिम, सांगली, नंदुरबार आणि अमरावती या देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे या देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्याची अपडेट आपण पुढे पाहूया. अतिवृष्टी पुरानं पीक नष्ट झालं, हा ओला दुष्काळ नाही तर काय? राजू शेट्टी यांचा मुख्यमंत्र्यांना सवाल पाहायला मिळत आहे. राज्यातील शेतकऱ्यांचे आतोनात नुकसान झाले आहे. अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून हा ओला दुष्काळ नाही तर काय, असा सवाल आता राजू शेट्टी यांनी या ठिकाणी उपस्थित केला असून ओला दुष्काळ जाहीर करण्याची राजू शेट्टी यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी.
4,50,000 बाधित शेतकऱ्यांचे पंचनामे पूर्ण. पावसाने उघडीप दिल्यामुळे कृषी विभागाला दिलासा, अहवाल ठरणार शासकीय मदत. अहिल्यानगर जिल्ह्याचे अपडेट पाहायला मिळत आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून आता या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून पंचनामे करण्यामध्ये आले असल्यामुळे आता शेतकऱ्यांना लवकरच दिलासा मिळणार आहे. सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी आता तातडीने मदत करण्यामध्ये येणार असल्याची माहिती असल्यामुळे आता लवकरच शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार. राज्यामधून केळीचे रोज 100 कंटेनर निर्यात होत आहे. राज्यामधून केळीची निर्यात आता बऱ्यापैकी असून सध्या दररोज 100 ते 105 कंटेनर केळीची निर्यात सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. केळी निर्यातीमध्ये सोलापूरची आघाडी कायम असल्याची आपल्याला माहिती पाहायला मिळत आहे. सध्या जर विचार केला तर आता शेतकऱ्यांना दरवाढीची देखील प्रतीक्षा आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये 93,000 हेक्टरचे पंचनामे पूर्ण, लवकरच शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. सरकारच्या माध्यमातून सप्टेंबर महिन्याचे पंचनामे करण्याचे आदेश देण्यामध्ये आले होते. त्यानुसार आता नाशिक जिल्ह्यामध्ये 93,000 हेक्टरचे पंचनामे पूर्ण झाले असून आता लवकरच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. सध्या तरी ऑगस्टपर्यंतचे नुकसान भरपाई खात्यावरती जमा होत असून सप्टेंबरचे देखील आता लवकरच नुकसान भरपाई मिळणार. अतिवृष्टीग्रस्तांच्या मदतीमध्ये ॲग्रीस्टॅकचा अडसर शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. सरकारच्या माध्यमातून eKYCची अट रद्द करण्यामध्ये आली असली तरी ॲग्रीस्टॅकमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांची नोंदणी आहे अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाई जमा होणार असल्याची माहिती. शेतकऱ्यांची दिवाळी काळी होऊ देणार नाही, एकनाथ शिंदे. आमचे लेना नव्हे देना बँक, ठाकरेवरती केली टीका. सध्या जर पाहायला गेलं तर महाराष्ट्रावरती मोठे आसमानी संकट असून शेतकऱ्यांचे देखील मोठे नुकसान झाले आहे. मात्र राज्य शासन सर्व निकष बाजूला करून आता शेतकऱ्यांना भरीव मदत करणार आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांची दिवाळी आता काळी होऊ देणार नाही असे आश्वासन राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले असून आता थेट शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती तातडीने रक्कम जमा होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मदत करण्याचे आश्वासन देण्यामध्ये आले असून आता दिवाळीपूर्वी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा होणार असल्यामुळे राज्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे अशा सर्व शेतकऱ्यांना आता दिवाळीपूर्वीच सरकारच्या माध्यमातून दिलासा मिळणार. केळीवरती झाला करपाचा प्रकोप, फळधारणा कमी, शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण. अस्मानी संकटसह बाजारभाव गडगडल्यामुळे केळी उत्पादक शेतकरी झाले हवालदिल. सध्या जर पाहायला गेलं तर आता केळीवरती करपा रोगाचा प्रादुर्भाव असल्यामुळे शेतकरी चिंतित. अतिवृष्टीने नुकसान पंचनामे पूर्णत्वाकडे, 4 दिवसांमध्ये प्रशासनाकडून होणार अहवाल तयार. अहवाल तयार झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता मदत जमा होणार असल्यामुळे धाराशिव देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा.
कांदा दरासंदर्भातील महत्त्वाची बातमी. बाजार समिती पुणे या ठिकाणी कांद्याचे 14,514 क्विंटलची आवक झाली होती, तर या ठिकाणी कांद्याला कमीत कमी दर 400 तर जास्तीत जास्त 1600 रुपये मिळाला. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. दिवाळीपूर्वी PM किसान योजनेचा 21वा हप्ता मिळण्याची शक्यता. eKYC, आधार लिंक व बँक तपशील तपासणी बंधनकारक आहे. शेतकऱ्यांना eKYC करण्याचे, त्याचबरोबर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करण्याचे आवाहन सध्या करण्यामध्ये येत आहे, कारण की आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM किसान योजनेचा 21वा हप्ता जमा होणार आहे. वाढीव आर्थिक मदत की कर्जमाफी, मुख्यमंत्री फडणवीस 2 दिवसांमध्ये मोठी घोषणा करण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. राज्यातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असल्यामुळे आता लवकरच शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा होण्याची शक्यता असून 2 दिवसांमध्ये आता मुख्यमंत्री मोठी घोषणा करणार. सिद्धेश्वर बाजार समिती पूरग्रस्तांना 51 लाखांची मदत करणार. या ठिकाणी आता अतिवृष्टीमुळे तसेच पुरामुळे आता मोठे नुकसान झाले असून सिद्धेश्वर बाजार समिती पूरग्रस्तांना 51 लाखांची मदत या ठिकाणी करणार असल्यामुळे पूरग्रस्तांना आता काहीसा दिलासा मिळणार. तर शेतकरी मित्रांनो, प्रत्येक महत्त्वाची बातमी आपण पाहण्याचा प्रयत्न केला आहे. बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज पाहण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर तुमचा तालुका, जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून कोणते महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. धन्यवाद.